कर.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
पांडुरंग आनंदराव माने, बोशे.
कुठून आला होता?
बोशावरनं.
बोशेवरून आलाय. कोणता बैल घेऊन आलाय?
नखरे.
मित्रांनो, बोशेकरांचा नखऱ्या या शिरंबे मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकताय. कसं नियोजन केलं याचं?
नियोजन आमच्या पावर काकांनी केलं कनेक्टरच्या. केले नियोजन चांगलं त्यांनी.
चांगलं केलं ना? कुठल्या खांदी पळतो?
दुई खांदे म्हणजे तसं आत बाहेरनं कुठनं पण पळतो.
आतनं बाहेरनं कुठल्या खांदी पळतो ना?
फक्त आता उजवीनं पळवतोय. स्पीड जास्त आहे उजवीनं.
उजवीनं जरा चांगला पळतो म्हणजे. चालेल.
घेऊन पळतो उजवीनं.
हां.
घेऊन पळतो ते आपल्या खांद्यावर.
होय का?
हां, आता कोरेगावच्या मैदानाला राहिलाय तुकाराम बीजला.
बघा मित्रांनो. कोरेगावच्या मैदानात देखील मित्रांनो गुलालाचा मानकरी ठरला होता.
2 नंबर केले.
2 नंबर केलाय त्या मैदानामध्ये. ड्रायव्हर कोण असते गाडीवर?
विशाल ड्रायव्हर तोंडले. आणि भैया आणि आता कासरवाडीचं महादा ड्रायव्हर होतं कोरेगावला. आणि मेजर होता तो आपल्या आदत खोंड होता कासरवाडीचा.
बरं बरं मग चांगल्या नियोजनामध्ये पळतोय म्हणायचं.
हो हो.
काय मग आजचं मैदान वगैरे बघितलं?
हो, मैदान बघितलं, हाय वाईज बऱ्यापैकी वाईज.
बरं, चालेल. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
MM नानांचा छोटा राजा आहे मित्रांनो, शिरंबे मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. MM group पेठ. मित्रांनो, खडकीकरांचा सोन्या शिरंबे मैदानामध्ये दाखल झाला आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
दत्ता डायव्हर डवळ.
कसं नियोजन केलं आज?
आज नियोजन निखिलनं केलं. निखिल.
बरं.
आर नियोजन कसं आहे? मदन टाकलाय.
चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
Thank you.
मित्रांनो, वांगीकरांचा महबूब या शिरंबे ओपन मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. कसं नियोजन आहे आज महबूबचं?
भाऊ ड्रायव्हरने केली मांडवी.
बाळ ड्रायव्हरने केलं आहे का? का आदत आहे का दुसरा आहे आता महबूब?
दुसरा आहे.
दुसरा आहे का? किती गुलाल झालं हो त्याचं?
आतापर्यंत एक 15 एक गुलाल झाले.
15 एक गुलाल झाले ना?
हो.
कुठल्या खांदी पळतो?
दुई साईड पोहत.
दोन्ही खांदी पळतो ना?
हो,
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
महबूब आहे मित्रांनो, बघू शकताय. चालू सीझनला जबरदस्त फॉर्म पाळणार आहे. शिरंबे मैदानामध्ये, ओपन मैदानामध्ये आलाय. मित्रांनो, फलटणकरांचा शाहीर शिरंबे मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय. कसं नियोजन आहे त्याचं? बाकरवाडीतल्या बैलाबरोबर पळणार का? शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. बघू शकताय मित्रांनो, पुऱ्या मापाचा बैल आहे बघा. मित्रांनो, चालू सीझनमध्ये तुफान फॉर्ममध्ये असणारा स्वराज 855 मैदानामध्ये दाखल झाला शिरंबेच्या ओपन मैदानामध्ये, बघू शकताय स्वराज चालू सीझनला मित्रांनो जबरदस्त फॉर्ममध्ये पळतोय. स्वराज 855 जबरदस्त स्पीड आहे मित्रांनो. आत्ता मित्रांनो दुसाच आहे, एक दात पाडलाय फक्त त्यानं. नमस्कार.
नमस्कार.
कसं आहे स्वराजचं नियोजन कसं आहे आज?
आज केलंय, चांगलं झालं अचानकच.
अचानक झालं आहे का?
अचानकच झालं, रात्री झाला पायरा.
बर.
अजून मी कळा नाही आम्हाला, पण चांगला असं सांगितलं.
बर. स्वराज दुसरा आहे ना आत्ता?
हो, दुसरा एकच दात पडला.
एकच दात पडलाय ना आत्ता?
हो, थटूनच पडला गाडीत.
म्हणजे गाडीला धडकलेला नाही आज.
धडकला.
बर. त्याचं आता किती गुलाल झालं आतापर्यंत?
आता पण 20-25 झालं.
20-25 गुलाल झालं ना. म्हणजे चालू सीझनला आता जबरदस्त फॉर्ममध्ये पळतोय, चांगल्या चांगल्या गाड्या ताणतोय तो.
हो.
तू कुठल्या खांदी पळतो स्वराज?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी पळतो ना?
दोन्ही खांदे.
आतनं बाहेरनं?
हो, आतनं उजवीनं बाहेर.
आतनं उजवीनं बाहेरनं चांगला पळतो. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, स्वराज चालू सीझनला जबरदस्त फॉर्ममध्ये आहे मित्रांनो. मित्रांनो, पाचुंबीकरांचा गुरु देखील या शिरंबे ओपन गाडी मैदानामध्ये दाखल झाला आहे. ते आदत आहे का दुसरा आहे?
चौसा.
चौसा आहे का? कसं नियोजन आहे आज?
नियोजन शारदा पाटीलचा बाहुली संघ.
बाहुलीच बरोबर पळणार आहे का?
हो.
ड्रायव्हर कोण आहेत काय?
ड्रायव्हर आता त्यांची ते बसवणार आहेत.
बर. कुठल्या खांदी पळतोय हो?
डावे खांदे.
डावी खांदी फिट आहे आतनं बाहेर.
डावे खांदे पेटा.
बरं बरं, चालेल. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. बघू शकता मित्रांनो, जबरदस्त स्पीड आहे याला पण. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. नाव रोहित झेंडे, पाचुंबरी.
पाचुंबरीवरून आलाय का?
हो.
कोणता बैल घेऊन आलाय?
शंभू आणलाय, पाचुंबरीकरांचा शंभू.
मित्रांनो, पाचुंबरीकरांचा शंभू या शिरंबे मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकताय. कसं नियोजन आहे आज?
नियोजन केले भावाने केले मुंबईच्या.
भावाने केलं आहे का?
हो.
कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी पळणार आहे का?
दोन्ही खांदे बोलतो.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
दोन्ही खांदी फिट आहे मित्रांनो, बघू शकताय. शिरंबे मैदानात दाखल झाला आहे.